पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यातून बलात्काराचा आरोपी फरार. वसंतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या कार्ला रोडवरील ग्रामीण पोलीस स्टेशनच्या लॉकअप रूममधून बलात्काराचा आरोप असलेला आरोपी दिलीप उर्फ संजय पठाडे, वय 35 वर्ष, राहणार नांदुरा, तालुका पुसद, हा दिनांक 29 मार्चच्या सायंकाळ दरम्यान लॉकअप गार्डच्या हाताला झटका देऊन सदर आरोपी फरार झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. ग्रामीण पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक 595/2022, कलम 363, 376/3, 34 भांदवी सह कलम 3, 4 पोक्सोमध्ये दिनांक 29 मार्च 2024 रोजी अटक करून दिलीप उर्फ संजय पठाडे यास विद्यमान न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यास 30 मार्च 2024 पर्यंत पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली होती. आरोपीस परत ग्रामीण पोलीस ठाण्यात आणल्यानंतर लॉकअपमध्ये बंद करीत असताना गार्ड ड्युटीवर हजर असलेले पोलीस जमादार प्रकाश चव्हाण यांच्या हाताला आरोपीने झटका मारून पळून गेला. सदर घटनेने संपूर्ण ग्रामीण पोलीस ठाणे हादरले होते. घटनेचे गांभीर्य बघत वसंतनगर पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध कलम 224 भांदवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल उंबरकर यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण पोलीस सदर आरोपीचा युद्ध पातळीवर तपास सुरू केला. रात्रभर सदर आरोपीचा शोध ग्रामीण पोलीस परिसरात घेत असताना दिनांक 30 मार्चच्या पहाटे पुसद तालुक्यातील खडकदरी परिसरातील शेत शिवारात सदर आरोपी पोलिसांना सापडला. त्यास ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुसद ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार गोपाल उंबरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Raut, PSI Bhamburkar, ASI Shaikh Maqsood, police constable Yogesh Alne, Dhammanand Kevate, Pawan Gadekar, ASI Bahadure, Chandan Jadhav, Prakash Chavan, Shyam Gughe, Gajanan Phupse, Avinash Bhise, Subhash Chirmade, Indal Ade, Pundalik Wankhede, Raju Iraste, Shaikh Danish, Deepak Waghmare, Sandeep Rathod, Prasannajit Bhavare यांनी सदरची कारवाई पार पाडली. तपासकामी बोरी मच्छिंद्रनाथचे पोलीस पाटील बाळासाहेब खरात व बोरगडी गावचे पोलीस पाटील नामदेव ढगे यांनी पोलिसांना मोठे सहकार्य केले.